नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजपला सत्तेचा माज आणि राहुल गांधी यांचा धसका, चेतनभाऊ नरोटे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरविंदर सिंह मारवा व भाजप विरोधात सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीप माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर इथं निदर्शन आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी तरविंदर सिंह मारवा आणि भाजप नेत्यांचा विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे म्हणाले की या निदर्शने आंदोलनात मध्य प्रदेश यंग ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप चाकोते, प्रमिता तुपलवंडे, सुशीला आबुटे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, प्रवीण निकाळजे, रियाज हुंडेकरी, दत्तू बंदपट्टे, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर जमादार, देवाभाऊ गायकवाड, जुबेर कुरेशी, वाहिद विजापुरे, भीमाशंकर टेकाळे, केशव इंगळे, अशोक देवकते, अनिल मस्के, युवराज जाधव, तिरुपती परकीपंडला, पशुपती मासाळ, एन के क्षीरसागर, अशोक कलशेट्टी, मयूर खरात, लक्ष्मीकांत साका, रमेश हसापुरे, वसीम पठाण, दीनानाथ शेळके, नूर अहमद नालवार, सुमन जाधव, शोभा बोबे, अंजली मंगोडेकर, संघमित्रा चौधरी, करीमुन्निसा बागवान, रेखा बिनेकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
हत्या करण्यात करण्यात येईल. राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी अरविंद सिंग यांनी दिलेली आहे. हे भारतीय जनता पार्टीचे नथुराम गोडसे यांचे पिलावळ आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभरात, देशभरात आज आंदोलन होत आहे. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. राहुल गांधी कुणाला घाबरणार नाहीत. या देशासाठी प्राण गेले तर चालेल, पण असल्या धमक्याला कधी ते भीती घालणार नाहीत. ह्याच्या पुढे जोरदार ह्या देशाची ते सेवा करतील.
नेत्यांचा, राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्यांचा, राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्यांचा, राहुल गांधी तुम संघर्ष करो.